रामकृष्ण हरी. आज महाराष्ट्रासमोर फार महत्वाचा एक प्रश्न आहे की कीर्तनकाराने कीर्तनाचे पैसे घ्यावे का का घेऊ नये, असा एक महत्वाचा प्रश्न आहे. यावर जर आपण पुष्कळ जणांचे जर मत बघायचं ठरवलं तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की कीर्तनाचे पैसे घ्यायला पाहिजे. काही लोकांचं म्हणणं असं आहे की कीर्तनाचे पैसे घ्यायला नाही पाहिजे. तर मग आपण नेमकं काय ऐकायचं कोणाचं बुवा? तर याचा जर विचार केला तर आपल्याला चांगलं काय आणि वाईट काय हे जर ठरवायचं असेल, खरं काय खोटं काय, पाप काय पुण्य काय आपल्याला जर ठरवायचं असेल तर हे शास्त्रप्रमाण आहे. शास्त्रप्रमाण तस्मात् शास्त्रम प्रमाणंते. आपण काय करावं, शास्त्राला प्रमाण मानावं. त्यामुळे आपण कीर्तनाचे पैसे घ्यावे का न घ्यावे याविषयी आपण तुकोबारायाचं म्हणणं काय आहे, ज्ञानोबरायाचं म्हणणं काय आहे, नामदेव महाराजांचं म्हणणं काय आहे, सकल साधू संतांचं म्हणणं काय आहे याविषयी आपण काय करावा, विचार करायला पाहिजे. आपण जर कुठं बैठकीमध्ये बसलो म्हणा, कुठं प्रवासाला चाललो तर सहज लोक एक प्रमाण सांगतात. काय प्रमाण सांगतात की जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे. हा तुकोबारायांचा अभंग आहे, तुकोबारायांचाच आहे, यात काय नाही, संशय नाही. तर मग कीर्तनकाराने कीर्तनाचे पैसे घ्यावे का का घेऊ नये या प्रमाणाचा जर विचार जर केला तर त्या प्रमाणानुसार असं आहे की बाबा कीर्तनकाराने कीर्तनाचे काय करावे, पैसे घेऊ नये. घ्यावे का नाही घ्यावे मग यावर जर चर्चा करायची झाली तर तुकोबारायाचे अभंग, प्रत्येक अभंगाचा अधिकार या भिन्न भिन्न असतो. तुकोबारायाने जे जितके काही अभंग लिहिले काय आहे तर प्रत्येक अभंगाचा अधिकारी काय आहे, वेगवेगळा आहे. अधिकारानुसार अभंग लिहिलेले असतात. तुकोबाराय स्वतः सांगतात, अधिकार तैसा करू उपदेश. ज्याचा जशा ज्याप्रमाणे अधिकार असेल, ज्याला ज्याप्रमाणे समजून सांगता येईल तसं त्याला आम्ही काय करतो, हिताचं साधन समजून सांगतो. तसे उपदेशाचे दोन प्रकार असतात, एक साधारण उपदेश असतात आणि एक असाधारण उपदेश असतात. साधारण उपदेश कशाला म्हणायचं हो, तर ज्याच्यामध्ये यच्चावत जीवाला यच्चावत मानवाला सांगितलेलं असतं त्याला साधारण उपदेश म्हणतात. तुकोबारायाचे बरेच अभंग आहे, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला. पण असाधारण उपदेश कशाला म्हणतात तर काही विशिष्ट लोकांना सांगितलं जातं. आता तुकोबारायाचा एक अभंग आहे, कोणता अभंग, ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे. हे अभंग तुकोबारायांचा आहे. आणि एखाद्या ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याने जर का या अभंगाचा तो वाचला आणि तो म्हणला तुकोबाराय सांगतात काय करायचं, ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे असं तुकोबाराय सांगतात. मग त्यांनी काय केलं बा, ज्ञानेश्वरी घेतली आणि काय म्हणला तो आता मला ज्ञानेश्वरी पाठ करायची, मला व्याकरण शिकायचं, मला गीता शिकायची, त्याला ते चालणार नाही. मग त्यांनी काय करायचं, भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. त्यांनी काय करायचं तर भगवंताचं नामचिंतन करायचं. त्यांनी मग नाही व्याकरण शिकायचं, त्यांनी मग नाही ज्ञानेश्वरी शिकायची, त्यांनी फक्त काय करायचं आता आपल्या देवाचं भजन करायचं.
असा अभंगाचा काय असतो अधिकारी भिन्न भिन्न असतो. त्याचप्रमाणे मग हा जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे हा तुकोबारायांचा अभंग आहे. मग हा याचा अधिकारी कोण आहे बुवा? तर याचा अधिकारी हा तो कीर्तन करतो, कथा करतो, त्याच्यासाठी हा अभंग लिहिला. पण हल्लीच्या काळामध्ये व्हाय काय लागलं तर ज्याच्याकरता जे अभंग लिहिले ते लोक ते घेत नाही. आपण जर असं जर म्हणलं तर बघा मग ज्ञानोबाराय आणि तुकोबारायमध्ये वाद निर्माण होऊ शकतो. कसा वाद निर्माण होऊ शकतो? तर तुकोबाराय सांगतात शिष्याची जो नेगे सेवा मानी देवासारखे त्याचा फळ उपदेश. जो शिष्याची सेवा घेत नाही त्याला देवासमान मानतो, त्याचाच उपदेश सफल होतो असं तुकोबाराय म्हणतात. आणि ज्ञानोबाराय काय सांगतात? तनु मनु जीवे चरणाशी लागावे अगरबत्ता करावे दास्य सकळ. तुम्ही त्या सद्गुरूंच्या चरणाची सेवा करा, तनाने मनाने धनाने त्या सद्गुरूची काय करा, सेवा करा. मग आपल्या प्रश्न निर्माण होऊ शकतो की तुकोबाराय सांगतात शिष्यानी सेवा घेऊ नये आणि ज्ञानोबाराय सांगतात की शिष्यांनी काय करावी, सद्गुरूची सेवा करावी. मग खरं कोणाचं? तर खरं काय आहे, दोघांचंही आहे, फक्त काय आहे प्रमाणाचे अधिकारी भिन्न भिन्न आहे. शिष्याची जो नेगे सेवा हे प्रमाण काय करायचं, सद्गुरूंनी त्याचं आचरण करायचं आणि तनु मनुजीवे चरणाशी लागावे या प्रमाणाचं काय करायचं, शिष्याने आचरण करायचं. त्याचा अधिकारी काय असतो, <coughs> भिन्न भिन्न असतो. तसंच जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे हा कीर्तन ठेवणाऱ्यांनी याचं आचरण नाही करायचं, तर याचं काय करायचं, कीर्तनकारांनी तो कीर्तन करतो, कथा करतो, त्यांनी स्वतः काय करायचं, या प्रमाणाचं आचरण करायचं. जेथे कीर्तन करावे हा कीर्तनकाराने आचरण करायचं. मग तुम्ही म्हणसाल कीर्तन ठेवणाऱ्यांनी कोणत्या प्रमाणाचं आचरण करायचं, तर त्यांनी करायचं वक्त्या आदिमान गंध अक्षदा पूजन. त्यांनी काय करायचं, जो वक्ता आहे त्याची काय करायची, सेवा करायची. त्यांनी सेवाचं प्रमाण लक्षात ठेवायचं आणि कीर्तनकारांनी सेवा न घेण्याचं प्रमाण लक्षात ठेवायचं. कीर्तनकारांनी निष्कामच असावं, त्याच्या काय करावं अंतःकरणात त्यांनी कुठलीही कीर्तन करायला जात असताना भगवंताची सेवा, आपल्याला आपल्यावर उपकार करायचे, लोकांवर उपकार करण्यासाठी कीर्तन करायचं नाही, भगवंताची सेवा म्हणून त्यांनी कीर्तन करायचं. आणि ठेवणाऱ्यांनी काय करायचं, आपलं कर्तव्य आहे की काय करायचं, आपलं गृहस्थ आश्रमामध्ये काय करायचं, दान देणं आपलं कर्तव्य आहे, म्हणून त्यांनी काय करायचं, हरिभक्ताला काय करायचं, दान द्यायचं. तुकोबाराय एका ठिकाणी खेद व्यक्त करतात. काय खेद व्यक्त करतात की बाबा माझ्याकडून काय झाले नाही, संतांची सेवा घडली नाही, संतांना मला दान देता नाही आलं नाही, संत सेवा घडले दान पूजा अवलोकन मूर्तीचे. नाटाच्या अभंगात तुकोबाराय खेद व्यक्त करतात. म्हणून काय करायचं, आपण कीर्तनकार आहे त्यांनी निरपेक्ष भाव ठेवायचा, काही मिळण्याची अपेक्षा ठेवायची नाही. नव्हे नव्हे तुकोबाराय सांगतात त्यांनी कपाळाला बुका लावाचा लावावा ही सुद्धा अपेक्षा ठेवायची नाही. हे कीर्तनकारांनी लक्षात ठेवायचं.
पण कीर्तन ठेवणाऱ्यांनी असं लक्षात ठेवायचं नाही. कीर्तन ठेवणाऱ्यांनी काय लक्षात ठेवायचं? कीर्तन ठेवणाऱ्यांनी हरिभक्त आहे, पांडुरंगाचे दास आहेत, यांची काय करावी आपण सेवा करावी. तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगरबत्ता करावे असे सकळ. हे काय करायचं तर कीर्तन ठेवणाऱ्यांनी परमात्मा लक्षात ठेवायचं. आणि जे कीर्तन करतात त्यांनी काय करावं, जेथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, अशा प्रकारच्या प्रमाणाचं यांनी आचरण करायचं. हे प्रमाण एकत्रीकरण होण्याचं नाही. हे अधिकारी भिन्न आहे, त्यांचा अधिकारी भिन्न ठेवायचा, एकत्र नाही करायचे. अधिकारानुसार प्रमाण तुकोबारायांनी दिलेले असतात. त्यामुळे सर्व कीर्तनकारांनी काय करायचं तर अंतःकरणामध्ये निरपेक्ष भाव ठेवायचा, काही मिळण्याची अपेक्षा ठेवायची नाही, फक्त भगवंताची सेवा करायची. आणि जे कीर्तन ठेवतात त्यांनी त्यांची सेवा करण्याची अपेक्षा करायची. कारण की भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात, उद्धवा सोमुखे सांगे श्रीकृष्ण, संत सेवा जाण सर्वश्रेष्ठ. या कलियुगामध्ये संतांची सेवा जितकी श्रेष्ठ आहे तितक्यासारखी सेवा कोणतीही श्रेष्ठ नाही त्याच्यासारखी सेवा. म्हणून काय करावं, कीर्तन ठेवणाऱ्यांनी त्यांना भगवंताचे दास म्हणून त्यांनी काय करावं, त्यांची सेवा करावी. आणि कीर्तनकारांनी ही भगवंताचे दासाचे जे लक्षणं सांगितले, भगवंताचे भक्ताचे जे लक्षणं सांगितले, ते लक्षणं आपल्या ठिकाणी कसे येतील, कसे ते आपण भगवंताचे भक्त होऊ याचा होण्याचा त्यांनी प्रयत्न करावा. आणि कीर्तन ठेवणाऱ्यांनी त्यांची सेवा करण्याची अपेक्षा करावी. रामकृष्ण हरी.